नमस्कार, Radhikas Recipe तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण रवा डोसा बनवणार आहोत. तर त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आता बघूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. पहिल्यांदा आपण डोशासाठी अर्धी वाटी पोहे टाकून घेऊया. एक वाटी यामध्ये रवा, अर्धी वाटी दही आणि पाणी टाकून आपण चांगल्या प्रकारे फेटून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला हे पंधरा मिनिटासाठी आपल्याला झाकून ठेवायचं आहे मिश्रण. अशा प्रकारे आपल्या मिश्रणाला पंधरा मिनिट झालेले आहेत. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून ग्राइंड करून घेऊया. आपल्याला यामध्ये जेवढं मावेल तेवढं आपल्याला पाणी मिक्स करून पातळसर सारण तयार करून घ्यायचं आहे. मग अशा प्रकारे आपल्याला सारण तयार करून घ्यायचं आहे. आपल्या तांदळाचा डोसा असतो त्याप्रमाणेच आपल्याला याचं पण सारण तयार करून घ्यायचं आहे. बघा, अशा प्रकारे आपण सारण तयार केलेलं आहे. यामध्येच आपल्याला आता कांदा, हिरवी मिरची आणि कोथिंबीर टाकून त्यावरती तडका देऊन आपल्याला डोसे तयार करून घ्यायचे आहेत. एक कट केलेला कांदा आहे, दोन हिरव्या मिरच्यांचे काप आणि कोथिंबीर थोडीशी, चवीनुसार मीठ, एक छोटा चमचा खाण्याचा सोडा. खाण्याच्या सोड्याऐवजी तुम्ही इनो टाकला तरी चालेल. आणि यावरती तडका देऊन आपल्याला लगेच डोसे बनवायला घ्यायचे आहेत. यामध्ये एक चमचा साखर देखील घालायची आहे. तुम्हाला आवडत असेल तर घाला किंवा नाही घातली तरी चालेल. यावरती आता लगेच तडका देऊया. पॅनमध्ये एक चमचा तेल, थोडीशी मोहरी टाकून घेऊया. मोहरी तडतडली की लगेच जिरं, यामध्येच आपल्याला एक चमचाभर तीळ टाकून घ्यायचे आहे आणि याचा तडका लगेच आपल्याला याचा तडका आपल्याला सारणामध्ये टाकून घ्यायचा आहे. आता आपण लगेच डोसे बनवायला घेऊया. अगदी कमी वेळामध्ये आणि कमी साहित्यात होणारा हा डोसा आहे. एकदम छान दुपारच्या भुकेसाठी एकदम जबरदस्त नाश्ता आहे हा. तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करून बघा. आपण तेल लावून घेऊया डोश्याच्या तव्याला. आपले सर्व डोसे तयार झालेले आहेत. आता आपण दह्याची चटणी तयार करून घेऊया. आपण कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. आता आपण चटणीवरती तडका देऊन घेऊया. दह्याची चटणी बनवायची आहे आपल्याला. या ठिकाणी मी एक वाटी दही घेतलेला आहे आणि त्यामध्ये एक चमचा शेंगदाण्याचं कूट टाकलेला आहे. त्यावरती लाल तिखट अर्धा चमचा, चवीनुसार मीठ आणि यावरतीच आपल्याला तडका देऊन घ्यायचा आहे. आपली दह्याची चटणी तयार झालेली आहे. आता आपण सर्व करायला घेऊया. अगदी कमी वेळामध्ये आणि कमी साहित्यात होणारा आपला रवा डोसा कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.